आम्ही सुरूच ठेवली आहे. आणि माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे, लाडकी बहीण योजना कोणीच बंद करू शकत नाही. आम्हाला तर केवळ लाडकी बहीण योजना चालवून थांबायचं नाहीये. आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना लखपती दिदी आम्हाला करायचं आहे, त्यांच्या हाताला काम द्यायचं आहे आणि त्यांना लखपती दिदी करून त्यांच्या माध्यमातून आम्हाला विकास घडवायचा आहे. कारण मोदीजी सांगतात की ज्यावेळी एक महिला त्या ठिकाणी रोजगार कमावते, त्यावेळी पूर्ण परिवाराचं ती कल्याण करते. पुरुष पैसा कमावतात तर अनेक वेळा आपला पैसा कमावतात देखील, पण आमच्या महिला मात्र कमावलेला एक एक पैसा हा परिवाराच्या कल्याणाकरता त्या ठिकाणी लावतात. आणि म्हणून या सगळ्या योजना आम्ही सांगितलं होतं.